Media ची भूमिका. टी व्ही शोज पहा, सगळे विभिन्न कार्यक्रम पहा, इन्फ्लुएन्सर पहा, हे सगळे काय करता, कोणाला प्रमोट करतात? जो पैसा देईल त्याला प्रमोट करायचं. मग काय प्रमोट करायचं? बाजार प्रमोट करायचा. आणि हा बाजार Media च्या मार्फत तुमच्या नसामध्ये, कानातून, डोळ्यातून, सगळ्या संवेदनातून जो मीडिया ढोस देतोय ना, आईबापापेक्षा, शिक्षकांपेक्षा सगळ्यात जास्त तुम्ही जर कुठं कनेक्ट असाल तर तो टी व्ही मीडिया असो, सोशल मीडिया असो, एंटरटेनमेंट असो, नाही तर न्यूज असो, या सगळ्यातून जे रसायन हार्मोन्स चेंज केले गेले आपल्या मुलांचे, आणि आज ही त्यांची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आज कोणत्या नशेत हो? तो वामपंथी त्यांनी सांगितलं अफीम. आजचा अफीम काय माहिती आहे तुम्हाला? आजचा अफीम आहे पैसा उधळणं नशा आहे, बारमध्ये जाऊन डान्स करणं नशा आहे, शॉपिंग करणं सुद्धा ह्या बाजाराच्या आजच्या मार्केटमध्ये नशेच्या कॅटेगरीत येतं. सायकोलॉजिकल ट्रीटमेंट घ्यावी लागते, माहिती आहे तुम्हाला? हे सगळं मीडिया तुम्हाला जबरदस्ती करायला लावतो आणि म्हणून मीडिया सुद्धा अपराधी आहे. अशा अपराधांच्या विरुद्ध Sudarshan उभा राहिलेला आहे आणि म्हणून अशा जाहिराती दाखवत नाही आणि अशांच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत ठेवतो आणि बिनधास्त बोलतो. त्यामुळं Media वाल्यांना सुद्धा विचारा का तुम्ही ही भूमिका का घेता, आमच्या पाल्यांना का बिघडवतात?